Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीच्या संदर्भात महाराष्ट्र शासनाने नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी म्हणजे कालच सायंकाळी सेवा प्रवेश नियम प्रसिद्ध केलेले आहेत आणि ऑफिशियल परिपत्रक म्हणजे ऑफिशियल तो जी आरच त्यांनी काढलेला आहे सेवा प्रवेश नियमांचा. तर त्या सेवा प्रवेश नियमांची आपण माहिती पाहूया की नेमके सेवा प्रवेश नियम काय आहेत आणि हे सेवा प्रवेश नियम ठरवल्यामुळं आता अशी शक्यता आहे की नवीन जाहिरात येऊ शकते, कारण जेव्हा जाहिरात काढायची असते तेव्हाच हे सेवा प्रवेश नियम वगैरे प्रसिद्ध केले जातात. तर आणि काय येऊ शकते तर आता विधानसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत, लोकसभेमध्ये सत्ताधारी प पक्षाला जबरदस्त फटका बसलेला आहे आणि मग आता लोकांचं जास्तीत जास्त मत आपल्याकडे वळवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न केले जातात. त्यापैकीच नोट शासकीय नोकर भरती हा एक मोठा प्रयत्न असतो. त्यामुळं आता परत एकदा तलाठीची जाहिरात येऊ शकते. तर नेमकं सेवा प्रवेश नियममध्ये काय सांगितलेलं आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला तलाठी भरतीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स लावायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि तलाठी भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. याच्यामध्ये इंग्लिश ग्रामर, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण या तीन विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ तसंच जी केचं ई बुकसुद्धा तुम्हाला मिळेल. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग मंत्रालय नऊ आठ दोन हजार चोवीस या तारखेचं हे परिपत्रक आहे. काय म्हटलेलं आहे त्या ठिकाणी पहा, प्रति सर्व विभागीय आयुक्त, सर्व जिल्हाधिकारी, विषय तलाठी गट क या संवर्गाचे सेवा प्रवेश नियम. त्याच्या खाली पहा, महोदय, उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने नमूद करण्यात येते की तलाठी गट क संवर्गाचे सेवा प्रवेश नियम दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस रोजी अधिसूचित करण्यात आलेले आहेत. सदर अधिसूचना माहितीकरिता तसेच पुढील उचित कार्यवाहीकरिता आपणास या पा पात्रा पत्रासोबत जोडून पाठवण्यात येत आहेत. आता काय त्या सूचना ते पहा. तर अधिसूचना अशी आहे की महसूल व वन विभाग मादाम कामा म्हणजे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीसचं दिले. भारताचे संविधान, आता याच्यामध्ये फक्त मी नियम वापर वाचतो पहा की या नियमास महसूल व वन विभागाच्या प्रशासकीय नियंत्रणाखालील तलाठी गट क सेवा प्रवेश नियम दोन हजार चोवीस असे म्हणावे. या नियमात संदर्भानुसार दुसरा अर्थ आवश्यक नसेल. नियुक्ती प्राधिकारी याचा अर्थ उमेदवाराला ज्या जिल्ह्यात तलाठी पदावर नियुक्त करावयाचे आहे त्या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी असा आहे. म्हणजे तलाठीचा जो नियुक्ती प्राधिकारी आहे तो कोण आहेत? जिल्हाधिकारी आहेत. पदवी याचा अर्थ संवैधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी किंवा तिच्याशी समतुल्य असल्याचे शासनाने घोषित केलेली इतर कोणतीही अर्हता असा आहे. म्हणजे सवे संविधा संविधित विद्यापीठ म्हणजे काय, तर शासनमान्य असलेलं विद्यापीठ. म्हणजे ही पात्रता त्यांनी बदललेली नाही, पदवी हीच पात्रता त्यांनी ठेवलेली आहे आणि कोणत्याही शाखेची पदवी त्याला चालते. विभाग याचा अर्थ महाराष्ट्र शासनाचा महसूल व वन विभाग असा आहे. शासन याचा अर्थ महाराष्ट्र शासन असा आहे. महाराष्ट्र दुय्यम सेवा विभागीय परीक्षा याचा अर्थ महाराष्ट्र दुय्यम सेवा विभागीय परीक्षा तलाठी संवर्गाकरिता नियम एकोणीसशे सत्त्याण्णव अन्वये विहित केलेली परीक्षा असा आहे. निवड समिती याचा अर्थ शासकीय सेवेतील तलाठी गट क पदावर सरळ सेवा भरतीकरिता उमेदवारांची निवड करण्याच्या प्रयोजनार्थ शासनाने वेळोवेळी गठीत केलेली निवड समिती असा आहे. तलाठी गट क या पदावरील नियुक्ती जे उमेदवार पुढील निकषांची पूर्तता करतात अशा त्यासाठी घेतलेल्या स्पर्धात्मक परीक्षेच्या निकालाच्या आधारे निवड समितीने शिफारस केलेल्या उमेदवारांमधून नामनिर्देशनाद्वारे करण्यात येईल. म्हणजे पूर्वीप्रमाणेच आपली स्पर्धा परीक्षा होईल आणि त्यानंतर ती निवड होईल. आता वयोमर्यादा काय ठेवलेली आहे, तर किमान वयोमर्यादा ही त्या पदाच्या जाहिरातीनुसार अर्ज स्वीकृतीच्या अंतिम दिनांकास अठरा वर्षांपेक्षा कमी वय नसलेले, म्हणजे कमीत कमी वय अठरा वर्षे. कमाल वयोमर्यादा काय ठेवलेली आहे, तर त्या पदाच्या भरतीच्या जाहिरातीनुसार अर्ज स्वीकृतीच्या अंतिम दिनांकास राखीव प्रवर्गातील नसलेल्या व्यक्तींसाठी अडतीस वर्षांपेक्षा अधिक वय, म्हणजे ओपनसाठी कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अडतीस आणि राखीव प्रवर्गात असलेल्या व्यक्तींसाठी त्रेचाळीस वर्षांपेक्षा अधिक वय नसलेले, ज्यांचं रिझर्वेशन आहे त्यांना त्रेचाळीस, जास्तीत जास्त त्रेचाळीस वर्षे वय ठेवलेलं आहे. आता शैक्षणिक अर्हता पहा, तर संवि संविधित विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी किंवा शासनाने वेळोवेळी घोषित केलेली अन्य कोणतीही समतुल्य अर्हता, समतुल्य म्हणजे पदवीशी समतुल्य असलेली बरं का. ज्या व्यक्ती या नियमाच्या पोटनियम क खंड दोनमध्ये निर विनिर्दिष्ट केलेली शैक्षणिक अर्हता धारण करतात अशा शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या आदेशानुसार अनुकंपा तत्वावर योग्य व्यक्तीच्या नियुक्तीने करण्यात येईल. पुढे म्हणजे अनुकंपाने सुद्धा नियुक्ती होऊ शकते असं दिले. नियम तीनमध्ये नमूद केलेल्या पदावरील नियुक्ती अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसह नामनिर्देशनाद्वारे एकूण मंजूर पदसंख्येच्या शंभर टक्के इतक्या प्रमाणात करण्यात येईल. त्याच्यानंतर नियम तीनमध्ये नमूद केलेल्या पदावर नियुक्त केलेली व्यक्ती उक्त पदावर कायम राहण्यासाठी महाराष्ट्र दुय्यम सेवा विभागीय परीक्षा उत्तीर्ण होईल. नियम तीनमध्ये नमूद केलेल्या पदावरील नियुक्ती त्यासाठी निवड समितीने शिफारस केलेल्या उमेदवारांच्या आधारे नियुक्ती प्राधिकाऱ्याद्वारे करण्यात येईल. आता हे बरेचसे नियम दिलेले आहेत पहा, याची पी डी एफ बरं ठीक आहे, थोडेच नियम बाकी ते आपण वाचून घेऊ.
नियम तीनमध्ये नमूद केलेल्या पदावर अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसह नामनिर्देशनाद्वारे नियुक्त करावयाची व्यक्ती तिला संगणक हाताळणी प्रमाणपत्र धारण करण्यापासून सूट देण्यात आली नसेल तर शासनाने वेळोवेळी विहित केलेले संगणक हाताळणी प्रमाणपत्र नियुक्तीनंतर विविध मुदतीत धारण करील. अन्यथा ती व्यक्ती ते प्रमाणपत्र धारण करेपर्यंत वार्षिक वेतनवाढीसाठी किंवा पुढील पदोन्नतीच्या पदावरील पदोन्नतीसाठी पात्र असणार नाही. म्हणजे ते एम एस सी आय टीचं वगैरे सर्टिफिकेट त्यांना लागेल. नियम तीनमध्ये नमूद केलेल्या पदावर अनुकंपा तत्वावरील नियुक्तीसह नामनिर्देशनाद्वारे नियुक्तीसाठी शिफारस केलेली व्यक्ती महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र नियम दोन हजार पाच याच्या तरतुदीनुसार व याबाबत शासनाने वेळोवेळी केलेले अन्य कोणतेही नियम, काढलेले आदेश किंवा कोणतेही सल्लेख यानुसार लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र सादर करील. लहान कुटुंबाचे प्र प्रतिज्ञापत्र सादर करण्याच्या दिनांकास दोनपेक्षा अधिक अपत्य असणारी व्यक्ती शासकीय सेवेतील नियुक्तीसाठी अनर्ह असेल, म्हणजे ते शासनामध्ये जाऊ शकणार नाही. एखाद्या व्यक्तीची शासकीय सेवेत नियुक्ती झाल्यानंतर जर तिला नियुक्तीच्या वेळी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असल्याचे सिद्ध झाले तर ती व्यक्ती शासकीय सेवेतील उक्त पदावर राहण्यासाठी अनर्ह असेल, म्हणजे अपात्र असेल. नियम तीन अन्वये पदावर नियुक्त केलेल्या व्यक्तींची ज्येष्ठता यादी जिल्हा स्तरावर ठेवण्यात येईल. त्यामुळे उक्त व्यक्ती महाराष्ट्र राज्यात जिल्हा स्तरावर बदलीसाठी पात्र असेल. म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यात जिल्हा स्तरावर, म्हणजे एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात. कोणत्याही शासकीय कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीनंतर शासनाने वेळोवेळी केलेले कोणतेही नियम, काढलेले आदेश किंवा घेतलेले निर्णय यामध्ये शासनाने विनिर्दिष्ट केलेली अटी व शर्ती देखील अशा शासकीय कर्मचाऱ्यास लागू असतील. आणि महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार तर अशा पद्धतीनं हे नवीन सेवा प्रवेश नियम प्रसिद्ध झालेले आहेत. आता मुळामध्ये आधीच्याच गोष्टी आहे की ग्रॅज्युएशन असावं, वय आधीचंच आहे, मग हे नवीन का सेवा प्रवेश नियम दिले माहिती नाही आहे, पण जाहिरात येण्याची शक्यता आहे. अभ्यास सुरू करा. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती आवडला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.